Buldhana जिल्ह्याच्या विकासात भर टाकणारा एकमेव प्रोजेक्ट अभिता अॅग्रो इंडस्ट्रीजचा संत्रा प्रक्रिया उद्योग उद्घाटन सोहळा. शेती, माती आणि नाती जपणारी कंपनी अभिता अॅग्रो इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड. अभिता अॅग्रो इंडस्ट्रीज उद्घाटन सोहळा. संत्रा प्रक्रिया उद्योग, ऑरेंज प्रोसेसिंग इंडस्ट्रीज. माननीय सुनील शेडके, founder and C E O, Abhita agro industries private limited. माननीय जयश्रीताई शेडके, संस्थापक अध्यक्ष, दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशन. आपणास कळवण्यात आनंद होतो की सोनाळा, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा येथे संत्रा प्रक्रिया उद्योग, ऑरेंज प्रोसेसिंग इंडस्ट्रीज सुरू करीत आहोत. तरी सदर उद्घाटन सोहळ्यात आपण उपस्थित राहावे ही विनंती. रविवार दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीस, वेळ सकाळी दहा वाजता, स्थळ बोरखेड रोड, सोनाळा, तालुका संग्रामपूर. टीप: कार्यक्रमानंतर स्नेहभोजनाची व्यवस्था केलेली आहे. विनीत, अभिता agro industries. Mobile number eight zero zero seven three seven seven nine double two, nine four double two double four eight four double four, nine eight six zero nine four seven zero two eight.